करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, संसार सर्वजण करत असतात, परंतु त्या संसारामध्ये सुख, आनंदी आणि समाधानी केव्हा होऊ शकेल? संसारात सुखाचा मार्ग केव्हा प्राप्त होईल? समर्थांनी उत्तमाचा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आपल्या आजूबाजूला लोक शेजारी असतील, नातेवाईक असतील किंवा प्रत्यक्षात आपले मित्रमैत्रिणी असतील, लोक बुडवायला बसलेत. म्हणजेच काय, या जगामध्ये असे लोक आहेत जे प्रत्यक्षपणे आपल्याला बुडवायला बसलेले आहेत, परंतु ज्यांना पोहायला तुम्ही स्वतः शिकवलं तेच आपल्याला बुडवायला निघाले. म्हणजेच काय, बरोबर की नाही? आपण काय म्हणतो, अरे मी ह्याला चालायला शिकवलं, कसं कमवतात ह्याला मी शिकवलं आणि हाच मार्ग मला शोधून देतोय. म्हणजे प्रत्यक्षात समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. सर्वजण सुखी संसार, संसारामध्ये सुखी आहेत का? विचार करा. म्हणजेच आपण स्वतःहून शिकलं गेलं पाहिजे. आपण शिकलो तरच आपल्याला ज्ञान प्राप्त होईल. म्हणजेच काय, आयुष्यात फक्त दुसऱ्याचं चांगलं बघायचं ही सवय ठेवा, देव तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाही. आपण आयुष्यात दुसऱ्यांचं कसं वाटोळं होईल या अपेक्षेने, या नजरेने आपण पाहत असतो. मग देव आपल्याला भरभरून देईल का हो? आता विचार करा, आपल्या आजूबाजूला जी राहणारी लोकं आहेत, शेजारी पाजारी असतील किंवा नातेवाईक असतील, त्यांनी जर एखादी फोर व्हीलर घेतली, एखादी गाडी घेतली, एखादा बंगला घेतला, रूम घेतली, तर पोटात कोणत्या दुखेल हो? विचार करा, त्याच्या दुखेल का? उलट त्याला तर आनंदच होईल. दुःख आपल्याला होईल, त्रास आपल्याला होईल. पोटात कोणाच्या दुखेल तर आपल्या दुखेल. परंतु त्या व्यक्तीने ते तेवढं कर्म केलेले आहे आणि त्याला त्याचं फळ मिळालं. परंतु आपणच आपल्या जीवनामध्ये सुखी नाही आहेत. कारण का? कारण दुसऱ्यांचं आपल्याला चांगलं बघावत नाही. ज्यावेळी आपण दुसऱ्यांना मदत करू त्यावेळी नक्कीच आपल्याला देवसुद्धा बघा आयुष्यामध्ये कधीच कमी पडू देणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. परंतु विश्वास आपल्याला ठेवता आला पाहिजे, कारण पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. कोणाचाही मीपणा शेवटपर्यंत टिकत नसतो. आपण विचार करतो मीपणा, अभिमान हा फक्त कितपर्यंत, जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत. नंतर मीपणा कुठे जातो? कारण गर्व, अहंकार, घमेंड इथूनच सुरुवात होते. कितीही कमवलंस तरी जाताना मात्र रिकाम्या हातानेच जाणार आहेस, एवढं मात्र निश्चित. मग विश्वास ठेवा, आपल्याला कसं जगायचं आहे, कारण आपलासुद्धा संसार हा सुखाचा कसा होईल या नजरेने, या दृष्टीने आपण पाहिलं पाहिजे. लोकंसुद्धा संसार करत आहेत, लोकांच्यासुद्धा संसारामध्ये, आयुष्यामध्ये सुखदुःख आहेतच. मग आपल्या जीवनात अनेक प्रकारची दुःख आहेतच, मग आपला संसार सुखाचा कसा होईल? संसारात सुखी होण्याचे मार्ग कोणते? अनेक पर्याय आपण शोधून काढले, अनेक रस्ते आपल्याला पाहायला मिळाले, परंतु त्या रस्त्यात आपण उतरलोच नाही. कारण का? कारण मात्र एकच, आपण अजूनपर्यंत तुलना करत बसलेलो आहोत. तुलना करायचंच सोडून द्या, कारण समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात येणाऱ्या अनुभवावर अवलंबून असतं. आता आपल्या घरामध्ये शांतता पाहायला मिळते का हो? बघा, आपल्या घरामध्ये जर सगळेजण समजूतदारपणा आणि शांततेची व्यक्ती असतील तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान. परंतु त्याच घरात जर कटकटीचं वातावरण असेल तर मनाला सुख, शांती, समाधान प्राप्त होईल का हो? नाही. मी समजून घेतलं पाहिजे, कारण प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जागा. आता वाजले सव्वा तीन, बरोबर की नाही? प्रत्यक्षात घड्याळाच्या समोर बसलेलो आहे. या क्षणाला सुद्धा परमेश्वराचं स्मरण असणं आवश्यक आहे, कारण आपल्याला या पृथ्वीतलावर आपली पुण्याई अजूनपर्यंत शिल्लक आहे. जोपर्यंत शिल्लक आहे तोपर्यंत बघा प्रत्यक्ष त्याच्या चरणी असलं पाहिजे. कारण आयुष्याची रत्नपेटी आहे, त्या माझी भजन रत्न गोमटी. भजन करायचंय, स्मरण करायचंय, काय लागतं हो? बरोबर की नाही? संसार, संसार म्हणजे सवेची स्वार, नाही मरणाचं उदार. संसारामध्ये काय लागतं? आपण लोकांचे संसार पाहा अजूनपर्यंत पाहतोय, परंतु आनंदात कोणीही नाही आहे. या जगामध्ये सुखी कोणीच नाही आहे, बरोबर की नाही? जगी सर्व सुखी असा कोण आहे, सर्वजण आयुष्यात दुःखी आहेत, बरोबर ना? कारण गेलेली वेळ परत येत नाही. काय येते? आता सव्वा तीन वाजलेत, परत सव्वा तीन वाजतील का? नाही आहे. आता तो क्षण आहे तो निघून गेला. तीन पंधरा होते, तीन सोळा झाली, सोळाचा पंधरा होताच येत नाही आहे, कारण भूतकाळ होऊन गेला. वर्तमानकाळ जगत आहोत, भविष्याची चिंता करू नको, चिंता वाहतोय विश्वाची. वर्तमानकाळ उत्तमाचा ठेव आणि येणारी वेळ कशी असेल ही सुद्धा सांगता येत नाही. आता संसारामध्ये पैसा आहे, बरोबर की नाही? प्रॉपर्टी आहे, पण आजार पण खूप आहे. मग आजार आपल्याला सांगून येतात का हो? आज तुझं डोकं दुखणार आहे किंवा आज तुला बघा थकल्यासारखं होणार आहे, असं सांगून येतं आजार? नाही आहे. आपण आपल्या कर्मानुसार आपल्याला आजारसुद्धा होत असतात. आपल्याला पुण्याई वाढवायची, आपल्याला शिल्लक वाढवायची. संसारात सुखाचा मार्ग एकच, ते म्हणजे श्रवण. संसारात सुखी होण्यासाठी. आता का समर्थांनी ते सुद्धा सांगितलं.
कारण आपण सर्वांची संसार पाहिलीत, पुन्हा पुन्हा समर्थांनी सांगितलं, परंतु संसार पाहत असताना त्याच्या घरामध्ये काय शिजतं, याच्या घरामध्ये काय शिजत आहे हे अजून आपण डोकावून पाहतो. त्यामुळे आपल्या कानाला बघा, इकडचं ऐकण्याची सवय, तिकडचं ऐकण्याची सवय. दोन कान दिलेत कशासाठी? श्रवणासाठी दिलेले आहेत. ऐकलेचे ऐकावे पुन्हा पुन्हा, परंतु आपण दुसऱ्यांचं ऐकतो, चोरून चोरून ऐकतो. काय ऐकलं? समर्थ म्हणाले जाणून बुजून जर ऐकलं तर नक्कीच आपल्या डोक्याला पश्चाताप आहे. परंतु न कळत आपल्या कानावर जर स्वर पडले तर समर्थ म्हणाले नळी फुंकली सोनारे इकडून तिकडून गेले वारे. ही भूमिका आपल्यामध्ये असली पाहिजे, तरच या जीवनामध्ये आपण सुखी राहू. आता अनेक आपल्याला घटना पाहायला मिळतात, वाचायला मिळतात, काय चाललंय, बरोबर की नाही? कोणावर आपण विश्वास ठेवत नाही. आता संसार सुखी होईलच कसा? नवऱ्याचा नाही बायकोवर आणि बायकोचा नाही नवऱ्यावर विश्वास, मग संसार सुखाचा होईल का हो? सायकल चालवायचे, दोन्ही चाकं उत्तमाची असली पाहिजेत ना, तरच संसार उत्तमाचा चालेल, तरच सायकल उत्तमाची चालेल. एक जर पंक्चर असेल तर चालेल का हो? धक्का मारला तरी तिथल्या तिथेच, कारण का ट्यूब गेलेली असते. म्हणून चालणं अंतर ठेवूनच असावं, पण बोलणं अंतर ठेवून नसावं, एवढं मात्र निश्चित आहे. कारण जीवनातील गेलेले क्षण पुन्हा येत नसतात. आपण चालत असताना किंवा वाहन चालवताना लिहिलेलं आहे ना, सुरक्षित अंतर ठेवा, का धक्के मारत पुढे जा, नाही आहे. पण बोलताना अंतर ठेवून नसावं. बोलताना स्पष्टपणे आपण बोललं गेलं पाहिजे. काय बोलतोय ते डोक्यामध्ये बघा, प्रथमतः आपल्या परेतून ते शब्द बाहेर येत असतात. परा पश्यंती मध्यम आणि वैखरी, त्या परेपासून सुरुवात जी होते ते मुखातून आपले शब्द बाहेर पडणारे असतात. म्हणून जीवनातील गेलेले क्षण पुन्हा येत नाही हो. एखादा चुकीचा शब्द जर आपल्या आयुष्यामध्ये एखाद्या व्यक्तीला जर बोलून गेला ना, तर ती व्यक्ती कायमचीच बंद होते बोलायची. मग आपले दिवसच खराब होतात. का असं मी बोललो? मग संसार सुखाचा होण्यासाठी घरात किती सुखसोयी उपलब्ध आहेत यापेक्षा तो आणि ती एकमेकांना किती समजून घेतात हे जास्त महत्त्वाचं आहे.
आपल्या घरामध्ये किती शोकेश आहेत, कपाट आहेत, गाडी आहे, बंगला आहे, किती वस्तू आहेत हे महत्त्वाचं नाही. किती सुखसोयी आहेत, ए सी आहे, कूलर आहे, काही कामाचं नाही. परंतु एकमेकांच्या आयुष्यामध्ये एकमेकांना किती समजावून घेतात हे महत्त्वाचं आहे. जर चार चौघांपुढे आपल्या बायकोने नवऱ्याची पूर्णपणे वाटोळा करून ठेवलं तर नवऱ्याची इज्जत राहील का हो? किंवा नवऱ्याने त्यांच्या मैत्रिणीबरोबर बघा, तिच्या मैत्रिणीबरोबर प्रत्यक्षात ज्याप्रमाणे वाटोळच करून टाकलं, मग इज्जत कोणाची राहील? हसणारे लोक हसून जातात, परंतु आपली इज्जत रसातळाला जाते की नाही? म्हणून सावध असलं पाहिजे. नुसतंच आनंदी मार्गाचं आनंदी होण्याचा मार्ग नाही, तर आपण समजून घेतलं पाहिजे. यासाठी समर्थांनी आपल्याला वारंवार सावध का राहावं? कारण प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कुणाजवळ व्यक्त करू नका. सर्वात मोठं आणि शेवटचं वाक्य, प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कुणाजवळही व्यक्त का, कारण नुकसान आपलंच होणार आहे. म्हणून समर्थ म्हणाले, विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.